महिन्यापासून आम्ही दररोज संध्याकाळी पाय पेट्रोलिंगची मोहीम चालू केलेली आहे आणि रात्री नाकाबंदीची. त्या नाकाबंदी दरम्यान 29 जून रोजी पोलीस हवालदार हरी मेंगले आणि जनार्दन गमदले यांना एक संशयित वाहन आढळला मुरुड पोलीस स्टेशनची हद्दीत. त्या वाहन चेक केला असताना त्यांना लक्षात आला की ते त्याच्यात 776 ग्राम चरस होती. या पूर्ण प्रकरणाचा FIR दाखल करण्यात आली आणि मुरुड पोलीस स्टेशनचे API Vijay Deshmukh सोबत PSI Avinash Patil, additional SP Abhijit Shivtare, API Jadhav आणि PSI Sargar आणि PSI Mansingh या सर्वांनी एक संयुक्त टीम म्हणून याच्यात काम केलेलं आहे. आपल्याला सापडलं आहे की याच्यात जे सप्लायर आहे तो नेपाळवरून हे चरस आणत होता आणि इथे सप्लाय करत होता. सप्लाय नेटवर्कमध्ये जे डिस्ट्रीब्युटर्स आहे ते बरेच काही आईस्क्रीमवाला, टांगेवाले असं आढळून आलेले आहे, जे की हे ड्रग्सला मुरुड काशीद या हद्दीत विकत होते. सोबतच आपल्याला याच्यात एक आरोपी असा आढळला आहे जे की चोरीचे वाहनमध्ये खरेदी विक्री करत होता. त्याचीही आपण पुढे शोध करत आहोत. या मोहीममध्ये आपल्याला एकूण 13,61,000ची 2 किलो 600 ग्राम चरस प्राप्त झालेली आहे.